नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
कायदा सुव्यवस्था व शांतता राखण्याकरता नागरिकांचा सहभाग आवश्यक, ठाणेदार शंकर पांचाळ. पोलीस स्टेशन उमरखेड इथं पुनर्नियुक्ती होऊन आलेले ठाणेदार शंकर पांचाळ यांनी रुजू होताच दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी पत्रकारांशी संवाद साधला. ठाणेदार शंकर पांचाळ यांनी या अगोदर उमरखेड इथं सेवेत असताना कर्तव्यदक्षपणे आपली सेवा बजावली. त्यांची बदली मारेगाव इथं झाली. त्यानंतर उमरखेड नगरीतील त्यांचा कार्यानुभव बघता पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी त्यांची पुनर्नियुक्ती उमरखेड इथं केली. पत्रकारांशी संवाद साधताना खेळीमेळीच्या वातावरणात त्यांनी विविध विषय हाताळत कायदा सुव्यवस्था व शांतता राखण्यासाठी प्रत्येक नागरिकांचा, त्याचप्रमाणे राजकीय पुढारी, समाजसेवक, सामाजिक संघटना, पत्रकार बांधव एकूणच प्रत्येक घटकाचे सहकार्य अपेक्षित असल्याचं मत व्यक्त करून समोर असणारे दसरा, दिवाळी यांसारखे विविध सण उत्सव आपल्या पारंपरिक पद्धतीनं कसे साजरे करता येतील यावर भर देऊन हे सण उत्सव तसेच आगामी विधानसभा निवडणूक निर्भयपणे खेळीमेळीच्या वातावरणात वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पार पाडण्याकरता पोलीस विभाग प्रयत्नशील असल्याची ग्वाही दिली. सांगा त्या अनुषंगानं सर्व जाती धर्माच्या लोकांना, पुढाऱ्यांना व सामाजिक संघटनांना कोणत्याही जातीय तेढ निर्माण न होण्याच्या अनुषंगानं सहकार्य करावे. तसेच उमरखेड शहरातील वाहतूक नियंत्रणात आणण्यासाठी व दैनंदिन पोलीस स्टेशनला येणाऱ्या तक्रारी शाळा, कॉलेज या ठिकाणी पेट्रोलिंग करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मी व माझे सहकारी प्रयत्नशील राहीन अशी ग्वाही ठाणेदार शंकर पांचाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अनेक पत्रकार बंधूंनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सामाजिक संघटना कोणत्याही जातीय तेढ निर्माण न होण्याच्या अनुषंगानं सहकार्य करावे. तसेच उमरखेड शहरातील वाहतूक नियंत्रणात आणण्यासाठी व दैनंदिन पोलीस स्टेशनला येणाऱ्या तक्रारी शाळा, कॉलेज या ठिकाणी पेट्रोलिंग करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मी व माझे सहकारी प्रयत्नशील राहील अशी ग्वाही ठाणेदार शंकर पांचाळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकार बंधूंनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
उमरखेड शहरातील आणि परिसरातील सर्वच जाती धर्माचे पंथाचे लोकांना, नागरिकांना, सामाजिक संघटनांना, पदाधिकाऱ्यांना, राजकीय वरिष्ठ पुढारी यांना मला हे सांगावंसं वाटतं की कुठल्याही जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या ज्या काही घटना यापूर्वी घडलेल्या आहेत त्या न घडण्याच्या अनुषंगाने आमची भूमिका ही कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तर निश्चितच आहे, परंतु सण उत्सवामध्ये नागरिकांची खूप महत्वाची जबाबदारी आहे. दोन धर्मियांमध्ये, दोन जातींमध्ये तेढ निर्माण न होण्याच्या अनुषंगाने, जो जातीय सलोखा वृद्धिंगत करण्याच्या अनुषंगाने येथील सर्वसामान्य लोकांनी, पत्रकार बांधवांनी, सामाजिक संघटनांनी पुढाकार घेऊन उमरखेडची जी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी, येथलं वातावरण पूर्ववत करण्यासाठी 2016च्या दंगलीनंतर मोठे असे काही इश्यू मोठ्या प्रमाणात इथे घडलेले नाहीत. इथले वातावरण आता हळूहळू खूप चांगल्या पद्धतीनं सलोखा निर्माण होत आहे. आता ट्रॅफिकचे सुद्धा मधला रस्ता जो आहे तो बाहेरून वळण रस्ता झाल्यामुळे इथले ट्रॅफिकचे सुद्धा आपण नियोजन करणार आहोत. इथली ट्रॅफिक सुद्धा सुरळीत करणार आहोत. त्या दृष्टीने माझं वाहतूक शाखेशी सुद्धा कोऑर्डिनेशन असणार आहे. आणि दैनंदिन कामकाजाच्या अनुषंगाने मला इथे एक सांगावंसं वाटतं की पोलीस ठाण्याला येणाऱ्या तक्रारीची, विशेष करून महिलांच्या तक्रारींची, ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारींची वेळीच दखल घेऊन त्याप्रमाणे कारवाई करणं, त्यांना तो सुरक्षितता देणं, शाळा कॉलेजच्या ठिकाणी छेडछाडीच्या घटना न होण्यासाठी त्या पद्धतीनं पेट्रोलिंगचं नियोजन करणं, रात्रीच्या दिवसाच्या सुद्धा मालमत्तेविरुद्धचे गुन्हे न घडण्याच्या अनुषंगाने पेट्रोलिंग आणि त्या पद्धतीने गुन्हे उकल करण्यासाठी सुद्धा आमचे सर्वतोपरी प्रयत्न आहेत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली. तर त्या अनुषंगाने माझी टीम आणि मी स्वतः यापुढे उमरखेड पोलिसांची कामाची जी परंपरा यापूर्वी होती त्याच पद्धतीनं इथली कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी निश्चितच चांगले प्रयत्न होतील. त्यासाठी मला सर्वच नागरिकांना, संघटनांना, पत्रकार बांधवांना, राजकीय पदाधिकाऱ्यांना माझं नम्र निवेदन आहे की आपण सुद्धा कायदा व सुव्यवस्था इथली अबाधित राखण्यासाठी आगामी सण उत्सव काळातील सर्व सण उत्सव शांततेत, सुव्यवस्थेत आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडण्यासाठी आपण सुद्धा पुढाकार घ्यावा आणि सकारात्मक इथलं वातावरण निर्मितीसाठी सुद्धा आपण पोलीस खात्याला आणि प्रशासनाला सहकार्य करावे असे मी आवाहन करतो. धन्यवाद.